वाशी तालुक्यामध्ये मध्यंतरी दोन दिवस झालेल्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले असून पीक विमा कंपनीचे कर्मचारी पंचनामा संथगतीने करत असल्याने शेतातील सोयाबीन कधी काढायची असा प्रश्न शेतकऱ्यांना सध्या भेडसावत आहे.
यंदा तालुक्यामध्ये चांगला पाऊस झाला असून पिके सुद्धा चांगली आलीत. सोयाबीन हे मुख्य पीक बनत चालले असून यंदा अडोतीस हजार एकशे पंच्याहत्तर हेक्टरवर पेरा झाला होता. परंतु मध्यंतरी दोन दिवस सतत झालेल्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला नुकसान भरपाईसाठी ऑनलाईन कळवूनही अद्याप बऱ्याच जणांचे पंचनामे झाले नाहीत. सोयाबीन काढणी हंगाम सुरू झालेला असून रान लवकर रिकामे करून रब्बी पेरणीसाठी लगबग सुरू झाली आहे. पण पंचनामे अभावी सोयाबीन किती दिवस शेतात उभे ठेवायचे असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय. सध्या सोयाबीन काढणी बरोबरच बाजारात आवक सुरू झाली असून शासनाने हमीभाव केंद्र सुरू करण्याचे जाहीर करूनही अद्याप कुठेच केंद्र सुरू झाले नाही. बाजारात सोयाबीनचे भाव चार हजार पाचशे रुपये आत्ताच असल्याने हा भाव खर्चाच्या तुलनेत परवडत नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. एकंदरच शेतकऱ्यांना आसमानी संकटाबरोबरच सुलतानी संकटाचाही सामना करण्याची वेळ आली आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi.